फार्मसी काउन्सिलच्या माजी अध्यक्षांना धमकी, औषध विक्रेत्यांकडून घटनेचा निषेध. महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मागील आठवड्यात रात्रीच्या सुमारास माजी जिल्हाध्यक्ष गोरख चौधरी यांच्या घरी जाऊन दारूच्या नशेत त्यांना अर्वाच्य भाषेत शिवेगाळ करत धमकी दिल्याचा प्रकार समोर आला. या घटनेमुळे गोरख चौधरी यांचं संपूर्ण कुटुंबीय घाबरून गेलं होतं. सदर घटनेबाबत नाशिकच्या औषध विक्रेत्यांना माहिती समजताच त्यांनी जोरदार निषेध व्यक्त केला. या अशा शिवीगाळ व धमकी देण्याच्या प्रवृत्तीमुळे नाशिक केमिस्ट असोसिएशन, नाशिक जिल्हा केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनसह महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलची प्रतिमा राज्यभरात मलिन झाली आहे. या घटनेचा केमिस्ट बांधवांनी निषेध केला. तर या निषेध सभेत बोलताना नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपेंद्र दिनानी, रत्नाकर वाणी, योगेश बागरेचा, राजेंद्र धामणे, अरुण चौधरी आदी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कुठेतरी त्याला खतपाणी घालण्यासारखं होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वांनी या गोष्टीचा निषेध म्हणून आज 11 वाजेपर्यंत आपण पण आपल्याला कोणाला वेठीस धरायचं नाही आहे, समाजाला वेठीस धरायचं नाही आहे, कोणाबद्दल आपलं काहीच म्हणणं नाही. आम्हाला फक्त हाच एक मेसेज द्यायचा आहे की भविष्यात जे कोणी केमिस्ट या संघटनेमध्ये येतील, शेवटी तुम्ही काय अमरपट्टा घेऊन आलेले नाही आहे, तुम्हाला पुढची पिढी येते संघटनेत, नवीन लोक संघटनेमध्ये येत आहेत, त्यांनासुद्धा हा मेसेज गेला पाहिजे की अशा प्रकारचं काम संघटनेमध्ये केलं तर हे कोणी सहन करणार नाही. आपल्याला पॉझिटिव्ह काम करायचं आहे, कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं आहे आणि सगळ्यांना घेऊन काम करायचं आहे. मतभेद जरूर असावेत, संघटनेतले मतभेद संघटना जिवंत असण्याचं लक्षण आहे असं मी समजतो, पण हे मतभेद मनभेदामध्ये परिवर्तित होऊ नये, एकमेकांमध्ये वैमनस्य निर्माण होऊ नये, ही भावना त्याच्या मागे असावी, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि म्हणून आज अरुण शेटनी आणि बापू शेटनी आज जे आवाहन केलं किंवा कमीत कमी सगळ्यांनी या निषेध नोंदवा, 11 वाजेपर्यंत आपले आस्थापना बंद ठेवा, आपण सर्वांनी त्याला साथ दिली. भूमिका नेमकी काय आहे हे सगळ्यांना समजावं म्हणून मी माझं मत आपल्यासमोर मांडलं. आपण जो प्रतिसाद दिला 100% आज गोळा कॉलनी बंद आहे, कुठेतरी आपणही या गोष्टी मान्य करत नाही हा मेसेज तुम्ही दिलेला आहे, त्यावर तुम्हाला धन्यवाद देतो.
आदरणीय गोरखशेठ चौधरी, आज ज्या जागेत आपण इथे खाली पॅसेजमध्ये उभे आहोत त्याच्यावरती केमिस्ट भवनचं ऑफिस आहे. गोरखशेठ चौधरी यांना मी गुरु मानतो. तात्विक माझा आणि गोरखशेठ यांचे बऱ्याचदा वादविवाद झाले, परंतु गुरु आणि मार्गदर्शक त्यांना मी नेहमीच मानत असतो. आज जे वरती ऑफिस आहे कलेक्शन असेल तर सर्वांपासून तर केमिस्टच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व आहे, चुकीला माफ करणारं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब नाशिक शहराने आयोजित केलेल्या क्रिकेटच्या मॅचेससाठी इथे उद्घाटनाला आले असता आमची जिल्हा कार्यकारिणीची कमिटीची मिटिंग लावण्यासाठी आप्पासाहेबांना आमच्या नितीन देवरगावकरांनी विनंती केली आणि आप्पांनी आमच्याशी हितगुज केला. आप्पा मुंबईला निघून गेले. मी आणि योगेश भाऊ आम्ही देखील लवकर घरी आलो. परंतु तदनंतर आदरणीय गोरखशेठ चौधरी फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष यांच्यात काही तात्विक वादविवाद झाले. वादविवाद झाले इथपर्यंत ठीक आहे. क्रिकेटच्या मॅचेसच्या ग्राउंडवर जेव्हा रात्री 12 वाजता फायनलचं जिंकली एक संघ, तिथे वीरेंद्र म्हटलं, काय बाबा तू कुठे आला? नाही म्हणे, माझ्याकडे घरी हे आले होते, दोघं तिघं जण आले होते, ते मला इथे घेऊन आले. म्हणजे इंटेन्शन लक्षात घ्या, तिथे झालेला वादविवाद. इकडे मी नितीन देवरगावकरांना फोन केला, म्हटलं काय झालं नितीन भाऊ? अहो आणि तुम्ही कुठे, इकडे या. मी नितीन देवरगावकर आम्ही तिथे थांबलो. गोरखशेठ यांना भरपूर समजून सांगितलं, ते पण शांत बसले. त्यांना तिथेच 1-1.5 वाजेपर्यंत त्यांना आम्ही घरी जाऊ दिलं नाही. त्यानंतर विशाल वानखेडे असतील, 7-8 जण होते. आज काही लोकांनी मेसेज टाकला की राजकारण करता. मित्र, आम्ही राजकारण करत नाही. जर तुम्हाला संस्थेपोटी खरोखर प्रेम असतं, तुम्ही वेगवेगळे पदं घेतात, तुम्हीही तिथे दोघांना मिटवण्याच्या भूमिकेमध्ये तिथे आले असतात. आज तिथे गोरखशेठ यांच्या परिवारातील विशाल वानखेडे, नितीन देवरगावकर, अध्यक्ष सुदेश आहेत, रत्नाकर वाणी, याच्या व्यतिरिक्त कोणीही नव्हतं. आम्ही समज आता गोरखशेठ यांना घरी पाठवलं, अतुल भाऊंनाही त्यांनी समजून सांगितलं. परंतु हे निश्चितच आहे, योगेश भाऊ बोलले तसं.
या घटनेमुळे अध्यक्ष अतुल अहिर यांनी मात्र या पदाला लाज आणली आहे. केवळ संघटनेचं हित बघता व फार्मसी काउन्सिलच्या अध्यक्षपदाचा मान राखत याबाबत पोलीस तक्रार केलेली नाही. त्यामुळे या केलेल्या गैरप्रकाराची अहिर यांनी जाहीर माफी मागावी. जोपर्यंत माफी मागणार नाही तोपर्यंत त्यांना संघटनेच्या कोणत्याही पदावर तसेच बैठकीत सहभागी करू नये अशी मागणी संघटनेच्या सदस्यांनी निषेध सभेत बोलताना केली. अशा प्रवृत्तींना वेळीच लगाम घातला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. तब्बल 200 ते 300 सभासद व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी औषध विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.